आप्पेपात्रामध्ये अंडी टाकून तर पहा अगदी भन्नाट असा पदार्थ तयार होतोय. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आप्पेपात्रामध्ये अंडी टाकून असा कोणता पदार्थ बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, या आपल्याला बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर पहा, कोथिंबीर घेतलेली आहे, ही कोथिंबीर देखील आपण बारीक अशी चिरून घ्यायची. तर बघा, अशी जवळजवळ चिरून घ्यायची म्हणजे कोथिंबीर अगदी बारीकसर अशी चिरली जाते. कोथिंबीर चिरून घेतली, त्यानंतर घेतलेली आहे हिरवी मिरची, ती देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता इकडे मी घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो बघा थोडासाच वापरायचा आहे, त्यामुळे यामधला टोमॅटो मी कट करून घेते. आता टोमॅटोही आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीही बनवली नसेल. तर बघा, टोमॅटो देखील इकडे आपण बारीक असा चिरून घेतोय. सर्व भाज्या आहेत त्या अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर बघा, इकडे मी टोमॅटो आहे तो संपूर्ण असा चिरून घेतलेला आहे. यानंतर इकडे घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा. याचा बघा बुडाचा आणि टोकाचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर याचं फोलपट आहे ते पण आपण काढून घेऊया. आणि हा कांदाही आपल्याला अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर बघा, याचं मी फोलपट काढून घेतलं. तर आता बघा, हा आहे महत्त्वाचा पार्ट. खाली कांद्याचं तिथं मूळ असतं ना, तिथं अशा पद्धतीचं टोक असतं, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण कांदा चिरतो ना तेव्हा तो मोकळा मोकळा असा होतो. तर बघा, कांदा देखील आपल्याला बारीकसर कट करायचा आहे. तर कांदा बारीक चिरावा त्यासाठी अगदी जवळजवळ असा कापायचा, म्हणजे छान बारीकसर असा कांदा चिरला जातो. तर बघा, इकडे आपल्या सर्व भाज्या आहेत त्या चिरून झालेल्या आहेत. यामध्ये घेतलं होतं आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर आता आपल्याला याचं काय बनवायचं ते पाहूया. तर त्यासाठी बघा, एक बाउल घेतलेला आहे आणि इथे मी तीन अंडी घेतलेले आहेत. आता ही अंडी आपल्याला फोडून घ्यायची आहेत. तर बघा, या बाउलमध्ये हे अंड मी फोडून टाकलेले आहे. याच पद्धतीने आपल्याला ही तीनही अंडी फोडून घ्यायची आहे. तर बघा, माझी अंडी फोडण्याची पद्धत अशी आहे, जेणेकरून ना मी अशी अंडी फोडते यात एकही फोलफट थोडं देखील अंड्याचं जे कवच असतं ते यामध्ये पडत नाही. तर बघा, इथे मी तीन अंडी वापरलेली आहेत हा पदार्थ बनवण्यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या ना आपण, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच खूप जास्त पौष्टिक आहे. कोथिंबीरही भरपूर वापरलेली आहे. सर्व भाज्या घातल्या की यामध्ये घालायची थोडीशी हळद.
त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट, हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे फक्त किंचित असं लाल तिखट यामध्ये वापरले, नाही वापरलं तरी चालेल. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला हे सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी विस्क घेतलेला आहे आणि विस्कच्या मदतीने हे एकजीव असं करून घेते आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने देखील मिक्स करून घेऊ शकता. तर बघा ही अंडी ना आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत. एक दोन ते तीन मिनिट हे असंच फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर आहे ना ते खूप छान असं रेडी होतं. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि प्रथमच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आला असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर बघा इथं मी हे बॅटर व्यवस्थित असं एक दोन मिनिटे फेटून घेतलेलं आहे. बघू शकता आपलं बॅटर व्यवस्थित असं रेडी झालेलं आहे. जितकं जास्त तुम्ही हे फेटून घ्याल ना तितकंच जास्त चांगलं आपलं हे बॅटर तयार होतं. चला तर मंडळी तुम्हालाही उत्सुकता लागली आपण याचं काय बनवणार आहोत. तर आपण याचे बनवतोय आप्पे, अंड्याचे आप्पे. तर त्यासाठी बघा गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झालं की सर्व साच्यांना इथे मी बटर लावून घे ग्रीस करून घेते. बटरऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तर बघा सर्व साचे मी बटर वापरून ग्रीस करून घेते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी वेट लॉससाठी अतिशय उत्तम आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीनही आहे. तर बघा हे बटर लावून मी संपूर्ण जे आप्याचे साचे आहेत ते ग्रीस करून घेतलेले आहे. आणखीन थोडंसं इथे मी बटर लावून घेते. तर बघा आणखीन मी थोडंसं याला बटर लावून घेतलेलं आहे. सर्व साचे ग्रीस करून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये बॅटर ओतायचं आहे. तर बघा सर्व साच्यांमध्ये आपण बॅटर ओतून घेऊयात. तर या बाउलच्या मदतीने बॅटर व्यवस्थित पोर होत नव्हतं, त्यामुळे मी पळी घेतलेली आहे आणि पळीच्या साहाय्याने यामध्ये बॅटर भरून घेऊ. सर्व साच्यांमध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे. तर अंड्याचे तुम्ही बरेच पदार्थ बनवलेले असतील, जसं की अंड्याचं ऑमलेट, भुर्जी, तर तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा एकदा हे अंड्याचे आप्पे नक्की बनवून बघा. पौष्टिकही आहे आणि चवीलाही खूप भन्नाट लागतात. तर बघा इकडे ना मी सर्व साच्यांमध्ये बॅटर भरून घेतलेला आहे आणि हा पदार्थ बनवण्यासाठी मी इथे तीनच अंड्याचा वापर केलेला आहे. तर बघा आता आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवरती ही अंडी आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत.
मध्यम फ्लेमवरती ही अंडी छान शिजली जातात. तर बघा अंडी बऱ्यापैकी अशी फुलून वरती आलेली आहेत. आता ना ही अंडी आपल्याला शिजवून घ्यायची, त्यासाठी ना मी यावरती एक ताट झाकून ठेवणार आहे. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला यावरती ताट झाकून ठेवायचं. तर बघा इकडे तीन मिनटानंतर यावरचं मी ताट काढलेलं आहे आणि बघा एक अप्पे आहे ते मी पलटवून घेतलेलं आहे. बघू शकता अप्पे खालच्या बाजूने मस्त असे भाजले गेलेले आहे. आता सर्वच अप्पे आपण पलटवून घेऊया. तर बघा याला खालच्या बाजूने कलरही मस्त आलेला आहे, छान असे हे अप्पे भाजले जातात. आता जे साईडचे अप्पे आहेत ते देखील आपण पलटवून पाहूया. साईडचे देखील अप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण सर्व अप्पे पलटी करून बघूया. सर्वच अप्पे व्यवस्थित असे भाजले गेलेले दिसते. मीडियम फ्लेमवर तिथे अप्पे भाजायचे म्हणजे काय होतं, आतमध्येपर्यंत ही अंडी व्यवस्थित अशी शिजली जातात, अजिबात कच्ची वगैरे राहत नाहीत. तर मंडळी तुमच्याकडे अंड्यापासून भुर्जी, ऑमलेट किंवा याची पातळ भाजी सोडून आणखीन कोणकोणते पदार्थ बनवले जातात ते मला कमेंटमध्ये नक्कीच सुचवा. तर पहा इकडे आपण सर्व आप्पे जे आहेत ते पलटवून घेतलेले आहेत. बघा सर्वच्या सर्व आप्पे खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता याची दुसरी बाजू आहे ती देखील आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. इथेही आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, मध्यमच फ्लेम ठेवायची. आता यावरती मी थोडंसं आणखीन बटर लावून घेते. तुमच्याकडे तेल असेल तर थोडंसं तुम्ही तेल यावरून सोडू शकता. रिफाईन तेल खाण्यापेक्षा तुम्ही बटर, तूपचा वापर आवर्जून करू शकता, जेणेकरून आपला पदार्थ अधिकच पौष्टिक बनेल. तर बघा इकडे आम्ही आप्पे पलटवून पाहिले, खालच्या बाजूने हे आप्पे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. त्याचबरोबर ही अंडी देखील व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहेत. तर सर्व आप्पे इकडे मी चेक करून पाहिले की सगळे आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. तर आता लहान मुलांच्या शाळा देखील सुरू झालेल्या आहेत आणि ती मुलं शाळेतून घरी आली की भुकेली असतात, त्यांना काही ना काही खायला हवं असते. जर तुमची मुले अंडे खात असतील तर हा पौष्टिक नाश्ता त्यांना नक्कीच बनवून द्या. खूप युनिक आणि चवीलाही खूप छान लागतो, पौष्टिकही आहे, त्यामुळे नक्कीच मुलांना हा नाश्ता बनवून द्या. तर बघा आता आपण ही सर्व अंडी आहेत ना यामधून काढून घेऊया, म्हणजे हे आप्पे यामधून काढून घेऊया. तर बघा आप्पे मी तुम्हाला दाखवते, क्लोज करून दाखवते. बघू शकता अगदी मस्त असे भाजले गेलेले आहेत, कलरही भन्नाट आलेला आहे. आता आपण हे सर्व एका डिशमध्ये काढून घेऊ. बघू शकता अगदी टमटमीत असे आपले हे आप्पे फुगलेले आहेत. यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही. आता एक आप्पे मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा बघू शकता आतमध्येपर्यंत हे अंडी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. त्याचबरोबर हे आप्पे जाळीदारही झालेले आहेत. चवीला तर अगदीच अप्रतिम लागतात. आता यावरती ना मी थोडंसं चीज घेतलेलं आहे, चीजचा क्यूब घेतलेला आहे, तो थोडंसं ग्रेट करून यावरती घालते, म्हणजे खिसून घालते. ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर नाही घालू शकता, पण चीज घातल्यामुळे ना याला आणखीनच भन्नाट चव लागते. अगदी स्ट्रीट स्टाईल जसे फूड मिळतात ना तशी याला चव येते. तर तयार आहेत मस्त असे आपले अंड्याचे आप्पे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे युनिक अशा रेसिपीमध्ये. चला तर मग तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला बाय बाय.